पांडे या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. सध्या या वर्षी पावसाचे अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणचं नुकसान झाले आहे, घरपडझड झाले आहे, शेतीचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येते. कालच्या पावसामुळे सीना नदीचा पुला संदर्भामध्ये असेल, शेलगाव ह्या भागात पांडे मशोर तलावाच्या संदर्भात असेल, अनेक गावामध्ये पाण्यामुळे लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. आज पांड्यामध्ये ह्या ठिकाणी बघतो आपण संजय तेली यांचा हे हा वाडा पडलेला आहे. कांतीलाल भगत, त्याचबरोबर दुधे वस्तीवर सुद्धा या ठिकाणी घरपट झालेले आहे. ह्याचे तात्काळ पंचनामे करण्याची ग्रामस्थ या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर पांडे मशेवारी तलावातून अतिप्रमाणामध्ये सांडव्याचं पाणी वाहत असल्यामुळे ते शंभर ते दीडशे नागरिकांचा संपर्क तुटलेला आहे, तिथे जीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यांच्यासाठी काय उपाययोजना करणं आपल्या गरजेचं आहे. सध्या करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांनी या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पावसाचे अ, अतिवृष्टी झाले अशा ठिकाणी रात्री आपत्ती जाऊन चांगल्या भेटी दिल्या, तिथं त्या ठिकाणी चांगले अ, संपर्क राहून त्यांचा जीव वाचवण्याचं चांगल्या अ, पद्धतीने कार्य केलं आहे. तरी तहसीलदार यांनी प्रत्येक गावामध्ये काय घरांची पडझड असेल, शेतीचं नुकसान झालं असेल, तात्काळ पंचनामा करून त्यांना मदत जाहीर करावी ही यातील नागरिकांची मागणी.